shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील काही इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदू विद्यार्थ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप करत मनसे आक्रमक झाली. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी आरोप केला आहे की या शाळेंमध्ये गंध, मेहंदी, पैंजण, हिंदू सण यावर बंदी घालून विद्यार्थ्यांवर मानसिक दबाव टाकला जातोय. इतकंच नाही तर शिक्षणाच्या नावाखाली दलाली आणि शैक्षणिक साहित्य विक्रीतून कोट्यावधीचे व्यवहार सुरू असल्याचाही आरोप त्यांनी केला. जर हिंदू धर्मावर दडपशाही थांबली नाही तर शाळेंमध्ये हनुमान चालिसा सुरूच राहील, असा स्पष्ट इशारा वर्मा यांनी दिला आहे. 9 एप्रिल रोजी शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतरही कारवाई न झाल्याने मनसेने थेट घेराव घातला. या आंदोलनात शहराध्यक्ष अमोल भोसले, श्रद्धा खोमणे, प्रकाश गायकवाड यांच्यासह शेकडो पालक सहभागी झाले होते. आता या गंभीर आरोपांवर शिक्षण प्रशासन काय पाऊल उचलतं याकडे सर्वांचं लक्ष आहे.
तुमचे जावई लोक आहे का? यांना तुम्ही पगार देता की ते तुम्हाला पगार देतात का? ते तुम्हाला काही पैसे देतात का? कोणत्या रसद पुरवतायत जे तुम्ही त्यांना संरक्षण देताय? एवढा इंग्रजी माध्यमांचा माज वाढत चाललेला आहे. इथे त्या चैतन्य टेक्नो सारखी शाळा असेल, कॉन्व्हेंट सारखी शाळा असेल, मुलांच्या आर्थिक पिळवणुकीचा एवढा मोठा प्रश्न आहे आणि हे शिक्षणाधिकारी खुशाल म्हणतात आमच्या नोटिसा गेलेल्या. अरे काय घंट्याची नोटिसा देता का तुम्ही? कारवाई काय केली तुम्ही हे दाखवा ना आम्हाला.
केडगाव देवी परिसरातील शास्त्रीनगर रेणुका माता मंदिरजवळ जुन्या कौटुंबिक वादातून राग मनात ठेवून 6 जणांनी मिळून एका तरुणाचा लाकडी दांडके, दगड व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून खून केला. विपुल छोट्या काळे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. गुरुवारी सायंकाळी ही घटना घडली. या प्रकरणी शास्त्री छोट्या काळे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर्थिक व्यवहाराच्या वादातून एका महिलेला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना गुरुवारी सायंकाळी राजवाडा हॉटेल मागे तपोवन रस्ता येथे घडली. या प्रकरणी प्राजक्ता योगेश मच्चा यांनी दिलेल्या तक्रारीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात एका व्यक्तीविरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस ठाण्यात दिलेली केस मागे घेण्यासाठी एका व्यक्तीला मारहाण केल्याची घटना बुधवारी रात्री 7 वाजेच्या सुमारास चोभे कॉलनी बोल्हेगाव येथे घडली. दीपक विठ्ठल टकले हे मारहाणीत जखमी झाले आहेत. त्यांच्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
संत निरंकारी मिशनच्या अहिल्यानगर शाखेच्या वतीने मानव एकता दिवस निमित्त रक्तदान शिबिरचे उद्घाटन करताना डॉक्टर माजिद समवेत, जयकुमार खूपचंदानी, अनिल टकले, शिवाजी भोसले, रमेश तनवानी आदी उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.